मी दिवसभर साड्या नेसते तर मला लोक विचारतात, म्हणजे माझी अगदी आई पण विचारते की तू दिवसभर कशी काय कंटाळत नाहीस का?
हा.
आता चार सव्वा चार वर्ष झाली आणि आमचा हा चौथा अवॉर्ड फंक्शन आहे. लोक थोडी हलली आहेत कारण आशुतोष हे पात्र प्रत्येकाला खूप आवडतं, आमचा रोमांस बघायला आवडायचा. पण
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, star pravah परिवार पुरस्कार सोहळा आहे आणि अरुंधतीने एंट्री घेतली आहे, म्हणजेच मधुराणी ताई माझ्यासोबत आहे. ताई, कशी आहेस?
मी एकदम छान आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं ताई, खूप सुंदर दिसते, खालून वरपर्यंत प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. आधी तुझ्या लुक बद्दल सांग.
Thank you. हा कला निकाह या ब्रँडनी डिझाईन केलेला लुक आहे आणि ही टिश्यूची साडी आहे, हे ब्लाऊज वेगळ्या पद्धतीने डिझाईन्ड आहे आणि तंतूची ही ज्वेलरी आहे, ही हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे. आणि मेघानी माझे हेअर केलेत आणि जयूनी माझा मेकअप केला आहे आणि मी मी आहे.
अगदीच, पण मालिकेत आम्ही बऱ्याचदा अरुंधतीला साडीमध्ये बघतो, पण पर्सनली मधुराणीला साड्या किती आवडतात?
<laughs> प्रचंड आवडतात, प्रचंड आवडतात. म्हणजे मी दिवसभर साड्या नेसते तर मला लोक विचारतात, म्हणजे माझी अगदी आई पण विचारते की तू दिवसभर कशी काय कंटाळत नाहीस का, कारण आता तिने पण रोज साडी नेसणं बंद केलं आणि सलवार कमीज मध्ये ती आली आहे.
हा,
पण मी मला मला अतिशय आवडते, मी कम्फर्टेबल असते साडीत खूप.
अगदीच. पण हा लुक तुझा खूपच कमाल आहे. पण या लुकमध्ये मधुराणीचा एक टच काय की जो नेहमी प्रत्येक लुकमध्ये असतो?
मधुराणीचा टच हाय
तुला ज्वेलरी फार आवडतात,
आवडते, खूप आवडते, डिफरंट मला प्रत्येक गोष्ट म्हणजे सगळ्या प्रकारची आवडते.
मराठमोळी की? अगदीच नाही. पण aai kuthe kay karate या मालिकेला नॉमिनेशन आहे आणि ट्विस्टवर ट्विस्ट आणि त्याचवर टीआरपी मध्ये सुद्धा मालिका चांगली सुरू आहे, सो याबद्दल काय सांगशील?
आता चार सव्वा चार वर्ष झाली आणि आमचा हा चौथा अवॉर्ड फंक्शन आहे. गेली तीन वर्ष सातत्याने मला स्टार प्रवाहाने वेगवेगळ्या प्रकारची अवॉर्ड्स देऊन माझं कौतुक केलंय आणि आता यावर्षी काय होणार आहे ह्याची मला उत्सुकता आहे. आणि अजूनही लोकांना सव्वा चार वर्ष होऊनही मालिका तितकीच आवडते, अरुंधतीवर इतकं प्रेम करतात, हे thanks to star Pravah.
अगदीच ताई, मालिकेला तर प्रेम मिळतच आहे, पण आता जो काही मालिकेचा प्रोमो आलाय तो फारच वेगळं वळण आहे आणि त्याबद्दल ऑब्व्हियसली तुला पर्सनली सुद्धा प्रेक्षकांचे प्रतिक्रिया येत असतील, तर त्याबद्दल काय सांगशील? किती डीएम झाले आणि काय होत्या त्या प्रतिक्रिया?
लोक थोडी हलली आहेत कारण आशुतोष हे पात्र प्रत्येकाला खूप आवडतं, आमचा रोमांस बघायला आवडायचा. पण हा मोठा ट्विस्ट आहे आणि खरं सांगायचं तर मीही त्या ट्विस्टला अजून प्रिपेअर्ड नाहीये मधुराणी म्हणून, कारण आशुतोष म्हणजेच ओंकार हा माझा खूप चांगला मित्र आहे आणि आमची छान केमिस्ट्री सेटवर पण होती. आता तो नसणार ही भावना मलाही कुठेतरी त्रास देतीये आणि ते कदाचित अभिनयात उतरेल.
aai kuthe kay karate नॉमिनेशन आहे, त्यासाठी शुभेच्छा. आणि जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना, चाहत्यांना काय सांगशील?
आईवर तुम्ही इतके वर्ष, चार वर्ष प्रेम केलंय, तसंच करत राहा. Thank you,
Thank you so much आणि all the best.
thank you, same to you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.